Dandruff ही एक सामान्य समस्या आहे ज्यामध्ये टाळूवर, केसांवर आणि खांद्यावर पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाच्या लहान खवले दिसतात. जर समस्या गंभीर असेल तर टाळू खाजवणे, कोरडेपणा आणि कधीकधी लालसरपणा येऊ शकतो. आता आपण त्याच्या कारणांबद्दल बोलूया. मालासेजिया यीस्टची अतिवाढ, जास्त तेल उत्पादन, कोरडी त्वचा, केसांच्या उत्पादनांना अलर्जी किंवा एक्झिमा किंवा सोरायसिस सारख्या त्वचेच्या समस्या. डंड्रफचे प्रकार देखील आहेत. कोरडा Dandruff, ज्यामध्ये पांढऱ्या रंगाच्या लहान खवले असतात. तेली Dandruff, ज्यामध्ये पिवळ्या रंगाच्या मोठ्या खवले असतात आणि सेबोरेहिक डर्माटायटिस, जिथे त्वचा लाल होते आणि सूज येते. धोक्याच्या घटकामध्ये वय, लिंग, तेली टाळू, काही वैद्यकीय स्थिती आणि तणाव यांचा समावेश होतो. ते टाळण्यासाठी नियमितपणे सौम्य सुगंधरहित शॅम्पूने केस धुवा आणि केस विंचरा. जळजळ निर्माण करणाऱ्या या उत्पादनापासून दूर राहा आणि तणाव कमी करा. या सोप्या टिप्सने आज तुमच्या Dandruff नियंत्रित करा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.